सो नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Samir Gorivale Vlog माझं कोकण या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. छोटासा व्हिडिओ आहे आजचा, संडे स्पेशल. आमची गुलाबाई तिला आज नाश्ता भाजी चपाती नाही बनवलेला, त्यामुळे आपण मॅगी आणून तिला मॅगी बनवून देणार आहोत. ही मॅगी कशी बनवतात सगळ्यांनाच माहिती आहे, त्यात काय मोठं लॉजिक नाही आहे, बट आपण एक छोटासा त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. बघूया कशी होते मॅगी. आपल्या चॅनलवरती असे रेसिपीचे व्हिडिओ आता येत राहतील, तर छोटे छोटे किंवा जसे बनवता येतील आपल्याला तसे आपण बनवणार आहोत रेसिपीचे व्हिडिओ. सो आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग मॅगी बनवण्याच्या थोडक्यात छोट्याशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण गॅस पेटवून घेऊया. गॅस पेटवलेला आहे, त्याच्यावरती एक पातेलं आपण ठेवूया, असं थोडं स्लोमध्ये ठेवूया गॅस. पातेलं ठेवून आपण त्यात पाणी घालणार आहोत. एक हे असेल मला वाटतं 1.5 ग्लास असेल, कारण थोडी पाणीवाली बनवायची आहे मॅगी आपल्याला. आणि हे बघताय 2 minutes Maggi noodles, Maggi noodles. याला आतमध्ये असं आपण जरा मॅश म्हणजे बारीक करून घेऊ. आणि थोडं पाणी गरम होते. पाणी गरम झालं की आपण त्याच्यामध्ये मॅगी टाकू. पाणी थोडं गरम होऊ द्या, बघूया किती मिनिटात बनते आपली मॅगी. आमच्या गुलाबाईला भूक लागली आहे, संडे आहे आज,
आज मंडे आहे ना?
संडे.
Sunday Sunday.
पाणी गरम होऊ द्या थोडं. हे बघा, पाणी गरम होते.
पाणी गरम होतं आहे, अजून थोडा उकळी येऊ द्या चांगलीशी. बऱ्यापैकी उकळलं आहे पाणी. आपण त्याच्यामध्ये आता मॅगी टाकू. मॅगी रेडीमेडवाली जी असते ती वापरतो आहे आपण त्याच्यामध्ये. आणि आपण काही नेहमी खात नाही, कारण म्हणजे तिला नेहमी देत नाही गुरुला मॅगी. सो कधीतरी नाश्त्याला आजचा दिवस मॅगी. सो पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. मग गॅस स्लो करू आपण आणि त्यामध्ये टाकूया मॅगी. हो, पाणी थोडं जास्तच घेतलं कारण आपल्याला एकदम सुकी नाही बनवायची, थोडं ग्रेव्हीमध्ये असेल तर खायला बरी पडते, नाहीतर मग सुकून जाते खाताना. जी गोलाबाई आणि फुरसतमध्ये खाते, पटापट नाही जमत तिला, आरामात TV बघत मॅगी खाते ती. कमी करूया थोडा गॅस. आता आपण टाकूया याच्यामध्ये मॅगी मसाला, जो ह्याच पॅकेटमध्ये आतमध्ये असतो, माहिती असेल सर्वांना. मॅगी मसाला टाकूया याच्यामध्ये थोडासा आपण, थोडासा म्हणजे जो त्याच्या मापानुसार असतो तो सगळा टाकून देऊया. हे बघा, मॅगी मसाला टाकलेला आहे आपण. आता ह्याला थोडं मिक्स करून घेऊ आणि नंतर गॅस थोडा फास्ट करू. ठीक आहे, गॅस थोडा फास्ट करूया. इथं उभं राहायला लागणार आहे कारण गॅस फास्ट केला की कड येईल त्याला, बाहेर नको यायला. हे बघा, सगळं थोडा मिक्स व्हायला पाहिजे. कलर बघा चेंज झाला एकदम. सुंदर असा सुगंध सुटलाय मॅगीचा. वाव, बोला बाई, सुगंध येतो का?
हा. हो.
येतोय?
हो.
वाव, थोडा वेळ फक्त, थोड्या वेळात तुला मॅगी खायला मिळेल.
किती मिनिटं? किती मिनिटं?
मिनटं आता बघूया किती मिनटं लागतात ती.
हं.
सुंदर अशी मॅगी तयार होते आपली Maggi noodles. Maggi noodles 90% झालेले आहे, 10% थोडी शिजू द्या. एकदम मस्त झालेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊ.
झाली पप्पा? झाली?
हो या मॅगी रेडी झालेली आहे आणि आत्ता ती आपण सर्व करून घेऊ, प्लेटमध्ये काढून घेऊ. म्हणजे प्लेट घेतलेलं आहे. हे बघा मॅगी रेडी, थोडी गरम आहे. बोलो या.
हं? झाली?
अशा प्रकारे मॅगी झालेली आहे. आता गोलूला आपण खायला देऊया आणि विचारूया कशी झाली ती. ठीक आहे. हे बघा गोलाबाई मॅगी खायला बसलेली आहे आणि खाऊन सांगू, गरम आहे, सावकाश खा, सावकाश.
मस्त झालंय.
कशी आले?
मस्त.
मस्त आले. सावकाश खा, हळू खा, गरम आहे, हळूहळू खा. बघ इकडे. मस्त आहे रे. तो आपली मॅगी रेडी झालेली आहे. गोलाबाई बसलेली खायला, हे बघा. आणि मी सुद्धा घेतले थोडीशी प्लेटमध्ये, बघूया टेस्ट करून. मी काय खात नाही जास्त, थोडीशीच घेतले, बघूया टेस्ट करून कशी लागते ती.
नाश्त्यासाठी संडे स्पेशल मॅगी होती आपल्याकडे आणि गुलाबाई आणि आम्ही मॅगी खातोय. तुम्ही पण या खायला आणि तुम्ही बनवत असाल तर सांगा आम्हाला कशी बनवतात मॅगी. चला तर मग, धन्यवाद.